कळंब शहरातील केम्ब्रिज इंग्लिश स्कूलमध्ये अध्यापनाची सुवर्णसंधी. विविध विषयांचे शिक्षक भरणे आहेत. दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा आणि व्हॉट्सॲपवर आपले डॉक्युमेंट्स पाठवून द्यावेत. नमस्कार, मी डी. डी. बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. मागच्या 8 दिवसांपासून संपूर्ण राज्यासह बीड जिल्ह्यातही अवकाळीने थैमान घातले आहे. वादळी वारे, विजांचा कडकडाट आणि धुवाधार पाऊस यामध्ये शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊ लागलेले आहे. शुक्रवारीही 4 वाजता केज तालुक्यातील काही भागामध्ये सोसाट्याचा वारा सुटला आणि पावसाला सुरुवात झाली. विजांचा कडकडाट सुरू झाला आणि यामध्ये तालुक्यातील टाकळी परिसरातील पाची आंबा या ठिकाणी वीज कोसळली आणि यामध्ये विनोद रावसाहेब घुले यांची एक म्हैस आणि एक वगार मृत्युमुखी पडले. त्याचबरोबर एक महिलाही जखमी झालेली आहे. यामध्ये विनोद घुले यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून यामध्ये लाख ते 1.5 लाखाचे नुकसान झाल्याचे सांगितले जात आहे. ग्रामस्थांनी आता तात्काळ या बाबीची दखल घेऊन प्रशासनाने पंचनामा करावा आणि या संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला आर्थिक मदत करावी अशा प्रकारची मागणी होत आहे. मागच्या 3 ते 4 दिवसांपासून अशा प्रकारे या अवकाळी पावसाने मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊ लागलेले आहे आणि यामध्ये जे काही पशु आहेत, याबरोबर फळबागा आहेत, यांचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊ लागलेले आहे. याची तात्काळ दखल प्रशासनाने घेणे गरजेचे आहे. मान्सून यायला आणखीही वेळ आहे, मात्र ह्या सुरू झालेल्या अवकाळीने मोठ्या प्रमाणावर क्षती होत असून अगदी यामध्ये जीवितहानीसुद्धा होऊ लागलेली आहे. उभे जे काही पिकं आहेत, फळबागा आहेत, काढणीला आलेले जे आंबे आहेत याचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून शेतकऱ्याचे अगदी कंबरडे मोडलेले आहे. त्यामुळे अशा प्रकारे जो काही पावसाचा अंदाज आहे आणि हवामान खात्याचा जो अंदाज वर्तवला जात आहे त्यानुसार सर्वसामान्य आणि शेतकऱ्यांनीही अगदी सावध आणि दक्ष राहण्याची गरज आहे. अशा प्रकारे विजांचा कडकडाट सुरू झाला तर घराच्या बाहेर पडू नये असं वारंवार सांगितलं जातं. मात्र जे शेतामध्ये गुरेढोरे चारायला घेऊन गेलेले असतात किंवा कुठल्या कामाला गेलेले असतात अशांना मात्र याचा धोका संभवतो. मात्र हवामानाचा आणि थोडासा वातावरणाचा अंदाज घेऊन आपण सुरक्षित राहणं गरजेचं आहे. त्यामुळे अशा प्रकारचे आपले पशुधन आणि जीवितहानी कसल्याही प्रकारची होणार नाही. मात्र अवकाळीने जे काही नुकसान झालेले आहे ते अगदी ध्यानीमनी नसताना झालेले असते. त्यामुळे शेतकरी जो मेटाकुटीला आलेला आहे त्याला तात्काळ मदत करणे हे प्रशासनाची आता जबाबदारी आहे. तात्काळ पंचनामे होणे गरजेचे आहे.